प्रारब्ध याचा अर्थ पूर्वी केलेली जी कर्म त्याची फळं त्या त्या जन्मात मिळाली नाहीत आणि ती फळं कधी उदयोन्मुख होतील याचा भरवसा नाही, अशी फळं प्रारब्धानी तुम्हाला प्राप्त होतात. दैवम चैवात्र पंचमम हे मानावंच लागतं. आणि अनेक गोष्टीत असं दिसतं की प्रारब्ध आणि कर्म हे बरोबर चालले तरी कर्माचं देखील यश हे प्रत्येक वेळेला कर्मावर अवलंबून नसतं. ते कर्माबरोबरच प्रारब्धावर देखील अवलंबून असतं, तेही अनुकूल असावं लागतं. मग हा काळाचा बाध निघण्यास उपाय काय? तर ते असं म्हणतात की पूर्वसंचित भोग व क्रियमाण न करणे, म्हणजे पूर्वसंचित भोग प्राप्त झाले. पूर्वसंचित भोगाप्रमाणे एखादा खूप सुस्थितीत आहे तरी त्यांनी वैराग्य धारण करून परमार्थ चिंतन करणं गरजेचं आहे. पूर्वसंचित भोगाप्रमाणे दुःख प्राप्त झाली, आजारपण आलं, स्वरूपानंदांना जसा अशक्तपणा आला तसा अशक्तपणा आला, हा त्यांचा पूर्वसंचित भोग या जन्माचाही असेलच, पण पूर्वसंचित भोगामुळं त्यांना अशा प्रकारे, कारण 34 साली त्यांना जे आजारपण आलं, 74 साली त्यांनी देह ठेवला, 40 वर्ष त्यांचा अशक्तपणा निघालाच नाही, याला काय म्हणायचं? पण जसं सुस्थितीत जन्म झाल्यावर वैराग्यवृत्तीच राहावं, तसं अशा प्रकारच्या अडचणी आल्या तरी देखील स्वरूपाचंच अनुसंधान ठेवावं. याशिवाय प्रारब्ध नाशास आणखी एखादा उपाय जोडला आहे का? ते म्हणतात उपाय आहे, तो म्हणजे ईश्वरी प्रसाद व सद्गुरू अनुग्रह. या दोन्हींनी व त्याच्या जोडीला अभ्यासाने ते प्रारब्ध नष्ट होऊ शकते. सद्गुरूंचा अनुग्रह झाला सद्गुरूंनी कृपा केली याचा अर्थ असा असतो की सद्गुरूंनी आपल्या बोध झालेल्या चैतन्यातून तुमच्या अबोध चैतन्याला म्हणजे बोध नसलेल्या चैतन्याला, जीव कूटस्थाला, जीव चैतन्याला तू परमात्मा आहेस अशी आठवण करून दिली. याला अनुग्रह म्हणतात. ही आठवण करून सद्गुरूंनी अंगीकार केला, तू माझा आहेस असं म्हटलं. आणि कायम लक्षात ठेव की तू ब्रह्मस्वरूपच आहेस. माझ्या कृपेनी मला बरोबर ठेवल्यामुळं, माझं चिंतन केल्यामुळं, तसंच बोधाचं चिंतन केल्यामुळं, स्वरूपस्थितीचं चिंतन केल्यामुळं, या दोन्ही गोष्टींच्या समन्वयाने प्रारब्ध नष्ट होऊ शकतं असं ते म्हणतात. प्रारब्ध नष्ट होणं म्हणजे आत्मबोधच प्राप्त होणं. जे प्रारब्धाचे भोग आहेत ते भोगत असताना देखील सुखाची वृत्ती कायम राहणं.